2024 संदर्भात महत्त्वाची अपडेट. खरीप हंगाम पीक विमा राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. जिल्हानिहाय यादी आज दुपारी 2 वाजल्यापासून वाटप सुरू. नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणं बाकी आहे, राहिलेल्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत पैसे मिळतील, सोबतच pik vima 2024 चे जे लाभार्थी आहेत त्यांच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आहे आणि 2025 पीक विमा योजनेसंदर्भात पुढे खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. पहा, 1 रुपया भरून पीक विमा ही योजना शासन बंद करत आहे आणि आता 2025मध्ये शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासाठी नवीन योजना लागू होणार आहे. या नवीन योजनेमध्ये कशा प्रकारे अनुदान मिळणार आहे, कोण लाभार्थी असणार आहेत, अनुदानाचे निकष काय आहेत, कोणते ट्रिगर्सच्या माध्यमातून पैसे मिळणार आहेत, सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर प्रथम आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. पटकन सबस्क्राईब करायचं आहे चॅनल. पीक विमाच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी 2024 आणि 25 पीक विमा योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चला सबस्क्राईब करा. सुरुवात करूया व्हिडिओला. maharashtra शासनाच्या वतीने योजना बदलत आहे. 1 रुपयात पीक विमा ही योजना आता बंद होत आहे. शासन आता शेतकऱ्यांकडून या ठिकाणी पहा, एका विशिष्ट पद्धतीने पीक विम्याचे पैसे म्हणजे पीक विम्याचा हप्ता जो आहे तो भरून घेतला जाणार आहे आणि यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब झालेला आहे. 1 रुपयात पीक विमा योजना बंद झालेली आहे आणि या 1 रुपयात पीक विमा योजनेच्या धर्तीवर नवीन योजना शासन आणत आहे. नेमकी कोणती योजना असणार आहे, कशा पद्धतीने अनुदान मिळणार आहे, या संदर्भात अगदी थोडक्यात माहिती पाहू. त्यानंतर pik vima 2024 खरीप हंगाम या संदर्भातही माहिती आहे. पहा, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये नवीन योजनेसंदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या pik vima 2025मध्ये जी नवीन योजना असणार आहे या योजनेमध्ये शेतकऱ्यांना आता कशा पद्धतीने लाभ मिळणार आहे, लाभ कमी मिळणार का जास्त मिळणार, शेतकऱ्यांचं नुकसान होऊन अगोदरच झालेलं असतं, आता या नुकसानाची भरपाई त्यांना कितपत मिळणार, या संदर्भात नवीन योजना, नवीन धोरण शासन लागू करत आहे आणि या धोरणानुसार, योजनेनुसार पाहू शकता आता एकाच ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. अगोदर 4 ट्रिगर्स होते ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान किंवा नुकसान भरपाई जी आहे ती देण्यात येत होती, पीक विमा देण्यात येत होता. आता या 4पैकी फक्त एकच ट्रिगर्स असणार आहे आणि या एकच ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. नेमका कोणता ट्रिगर्स आहे तर पहा, तर पहा, केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई या ट्रिगर्सच्या माध्यमातून आता 2025मध्ये जी शासनाने नवीन योजना आणलेली आहे, जी नवीन योजना शासन लागू करत आहे, या योजनेच्या माध्यमातून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित या निकषांच्या आधारे किंवा या ट्रिगर्सच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. मग आता यामध्ये शेतकऱ्यांना कमी पैसे मिळणार का जास्त पैसे मिळणार, कमी नुकसान भरपाई मिळणार की जास्त नुकसान भरपाई मिळणार, या संदर्भात शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले असतील, साहजिकच आहे. परंतु पहा, या ठिकाणी आता शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे नवीन धोरण असणार आहे, नवीन पीक विम्याची योजना असणार आहे, pik vima 2025मध्ये जे लागू होणार आहे, या योजनेला कधीपासून सुरुवात होत आहे, तर येत्या खरीप हंगामापासून सुधारित योजना जी आहे ती लागू होणार आहे, अशा पद्धतीचा शासनाने निर्णय जाहीर केलेला आहे. सुधारित योजना खरीप हंगाम 2025 पासून सुरू होत आहे. आता पहा, 2024च्या खरीप हंगाम पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची माहिती. तर या ठिकाणी 29 जिल्ह्यासाठी जी पीक विम्याची रक्कम आहे ही रक्कम वाढलेली आहे. आता अनुदान डबल वाटप करण्यात येत आहे. 29 जिल्ह्यामध्ये वाढलेली रक्कम आहे, पाहू शकता 3225 कोटी एवढी रक्कम शासनाने आता मंजूर केलेली आहे. pik vima kharip हंगाम 2024साठी जे 4 ट्रिगर्स आहेत, त्या 4 ट्रिगर्सच्या माध्यमातून ही विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि जे लाभार्थी शेतकरी आहेत, ज्यांना आणखीन पैसे आलेले नाहीत, त्यांच्या संदर्भात देखील महत्त्वाची माहिती या ठिकाणी शासनाने दिलेली आहे. पहा, उर्वरित लाभार्थ्यांना म्हणजेच उर्वरित शेतकऱ्यांना कधीपर्यंत पैसे मिळतील, तर इथं स्पष्ट शब्दामध्ये उल्लेख केलेला आहे. पीक विमा जी योजना आहे 2024 चा जो पीक विमा आहे हा राहिलेल्या शेतकऱ्यांना, उर्वरित शेतकऱ्यांना 8 दिवसामध्ये जमा होणार. पेपरची न्यूज आपण पाहत आहोत की 8 दिवसामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांना खरीप हंगामचा पीक विमा जमा होणार आहे. सोबतच रब्बी 2025 आणि 26 पर्यंतच्या मंजुरी देखील दिले आलेली आहे पीक विम्यास. तर नवीन शासन निर्णयानुसार, नवीन धोरणानुसार आता नवीन योजना लागू होत आहे आणि यामध्ये वेगवेगळे निकष असणार आहेत. पहा, परंतु जळगाव जिल्ह्याअंतर्गत या ठिकाणी बातमी आलेली आहे की 7 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 266 कोटीचा विमा जमा करण्यात आलेला आहे. आकडा खूप मोठा आहे. 266 कोटी रुपये या ठिकाणी जळगाव जिल्ह्याअंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. सोबतच खूप महत्त्वाची माहिती आहे पहा, जी शासनाच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे नवीन योजनेच्या संदर्भात. सर्वसमावेशक पीक विमा योजनेत बदल करून केंद्र सरकारच्या अनिवार्य जोखीम बाबीवर आधारित पीक विमा योजना राबवणार, तसेच कृषी क्षेत्रातील भांडवली गुंतवणूक वाढवण्यासाठी कृषी पायाभूत सुविधा या ठिकाणी कृषी पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी योजना शासन राबवणार आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. 2025च्या योजनेसंदर्भात या ठिकाणी आपण महत्त्वाची माहिती पाहत आहोत, ती म्हणजे सर्वसमावेशक पीक विमा योजना आता शासन राबवणार आहे. योजनेत बदल होणार आहे. 1 रुपया भरून पीक विमा या योजनेत बदल करून केंद्र सरकारच्या अनिवार्य जोखीम बाबीवर आधारित, या ठिकाणी पहा, अनिवार्य जोखीम बाबीवर आधारित पीक विमा योजना शासन आता राबवणार आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. आता राहिलेले जिल्हे, pik vima 2024 खरीप हंगाम राहिलेले जिल्हे, त्यामध्ये लातूर, धाराशिव यासारख्या जिल्ह्यांमध्ये आणखीनही जिल्हे आहेत. मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पैसे अद्याप जमा झालेले नाहीत. तुम्ही पाहत असाल बऱ्याच ठिकाणी सर्च केलं जात आहे. pik vima 2024 new update Latur या जिल्ह्याचे सर्च जास्त पाहण्यास मिळत आहेत आणि यावरूनच समजत आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणखीनही पीक विमा जमा झालेला नाही. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणखीनही जमा झालेली नाही. आता ही रक्कम जमा होणार असल्याची माहिती पुन्हा 8 दिवस या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. लवकरात लवकर ही रक्कम शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी अशी अपेक्षा करूया आणि बदलत्या कृषी धोरणाची, बदलत्या पीक विमा योजनेच्या ज्या काही माहिती असेल, ज्या काही अपडेट असतील त्या तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद.